मित्रांनो, PoCRA two point O अर्थातच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा क्रमांक दोन साठी जाहिरात ही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजी आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन जाहिराती आहेत. पहिली जाहिरात म्हणजेच प्रकल्प व्यवस्थापन कक्ष, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, मुंबई आणि दुसरी जी आहे ती आहे जिल्हा स्तर, उपविभागीय स्तर आणि समूह स्तर. मित्रांनो, प्रकल्प व्यवस्थापन कक्ष मुंबई यासाठी अप्लाय करण्यासाठी अंतिम दिनांक आहे चोवीस ऑक्टोबर आणि जिल्हा स्तर, उपविभागीय स्तर आणि समूह स्तर यासाठी आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आता आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा स्तर, उपविभागीय स्तर आणि समूह स्तर या जाहिरातीमधील समूह स्तर यामध्ये क्लस्टर असिस्टंट या पदाविषयी सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊयात. आता या ठिकाणी बघा, क्लस्टर असिस्टंट हे जे पद आहे या पदासाठी एकूण आठशे पंचवीस एवढे पद या ठिकाणी भरले जाणार आहेत आणि यांचं जे प जे ठिकाण असणार आहे, लोकेशन असणार आहे, ते समूह स्तरावर असणार आहे, क्लस्टरवर असणार आहे. यांचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बॅचलर्स डिग्री किंवा post graduation degree in agriculture म्हणजेच बी एस सी ॲग्री किंवा एम एस सी ॲग्री. मित्रांनो, यावर सविस्तर व्हिडिओ मी या अगोदर बनवलेला आहेच, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी आपण थोडं याविषयी माहिती घेऊयात. आता या ठिकाणी फ्रेशर कॅन्डिडेट देखील अप्लाय करू शकतात. एकूण मानधन आहे बावीस हजार अधिक तीन हजार टी ए, एकूण पंचवीस हजार एवढं मानधन या ठिकाणी असणार आहे. आता याचं जर सिलेक्शन आहे तो merit based assessment of application, म्हणजे या पदासाठी इंटरव्ह्यू होणार नाही. डायरेक्ट जे काही तुमचे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे मार्क्स आणि अनुभवाचे मार्क्स यावर तुमचं सिलेक्शन होईल. तसेच ज्यांनी पोखरामध्ये ऑलरेडी काम केलं आहे पहिले सहा वर्षे, त्यांचं देखील या ठिकाणी त्यांना एक्स्ट्रा मार्क्स या ठिकाणी मिळू शकतात. ओके, आता यासाठी तुम्हाला वयासाठी वया जो वयोमर्यादा आहे ती आहे पंचेचाळीस वर्षे. आता बघा, प्रभागनिहाय व जिल्हानिहाय उपविभागांची संख्या व त्यामध्ये समूह सहाय्यकांची संख्या, यामध्ये बघा एकूण चार झोनमध्ये या ठिकाणी डिव्हाइड केला आहे. यामध्ये नागपूर झोन आहे, याच्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली एवढे जिल्हे आहेत. नागपूरसाठी एकोणसत्तर आहेत क्लस्टर असिस्टंट, वर्धासाठी त्रेचाळीस, भंडारा तेहतीस, गोंदिया छत्तीस, चंद्रपूर पासष्ट आणि गडचिरोली चौसष्ट, एकूण तीनशे दहा. त्याचबरोबर आता अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ यामध्ये अमरावती एकावन्न, अकोला सतरा, बुलढाणा छत्तीस, वाशिम एकवीस, यवतमाळ एकसष्ट, एकूण एकशे शहाऐंशी. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर तेहतीस, बीड बेचाळीस, जालना एकोणवीस, जळगाव सदोतीस आणि नाशिक सत्याहत्तर. यानंतर बघा लातूर झोनमध्ये लातूर पंचवीस, धाराशिव सोळा, हिंगोली सतरा, नांदेड त्रेचाळीस, परभणी वीस, एकूण एकशे एकवीस आणि टोटल एकवीस जिल्ह्यामध्ये आठशे पंचवीस एवढे पदे या ठिकाणी आहेत. आता या ठिकाणी बघा <clears throat> जिल्हा स्तर, उपविभागीय स्तर आणि समूह स्तर. आता ही जी काही दुसरी जाहिरात आहे यांच्या अंतर्गत या पदांसाठी निवड प्रक्रिया नेमकी काय आहे, तर बघा यामध्ये प्रकल्प लेखासहाय्यक जिल्हा, प्रकल्प लेखासहाय्यक आत्मा, तंत्रज्ञान समन्वयक आणि प्रकल्प लेखाप्रापण सहाय्यक व समूह सहाय्यक या पदांसाठी जी काही निवड प्रक्रिया आहे ती आपण या ठिकाणी बघूयात, कारण हीच निवड प्रक्रिया ही सगळ्या पदांसाठी आहेच आणि समूह सहाय्यक या पदासाठी देखील आहे. यामध्ये बघा अमराव नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर हे चार झोन आहेत. यामध्ये नागपूरमध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गड गडचिरोली हे सहा जिल्हे, अमरावतीमध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ पाच जिल्हे, छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, जळगाव, नाशिक हे पाच जिल्हे, लातूरमध्ये लातूर, धाराशिव, हिंगोली, नांदेड आणि जालना हे पाच जिल्हे. आता उमेदवारास त्यांच्या पसंतीनुसार जाहिरात क्रमांक जी दुसरी आहे त्या पदाकरिता वरीलपैकी कोणत्याही एका प्रभागासाठी अर्ज सादर करता येईल. म्हणजे तुम्हाला समजा समूह सहाय्यक पदासाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही या चार जे प्रभाग आहेत, झोन आहेत, त्यापैकी कोणत्याही एका झोनला, एक तर नागपूर, एक तर अमरावती, एक तर छत्रपती संभाजीनगर किंवा एक तर लातूर करू शकता. <clears throat> त्यानंतर उमेदवारास त्याने निवडलेल्या प्रभागात असलेल्या जिल्ह्यांचा पसंतीक्रम नोंदवायचा आहे. आता समजा तुम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हा जो प्रभाग निवडला आहे यामध्ये तुम्हाला समजा छत्रपती संभाजीनगर एक नंबर द्यायचा असेल तर एक नंबरला तो जिल्हा निवडावा लागेल. मग तुमची निवड त्या जिल्ह्यामध्ये कोठेही होऊ शकते. नंतर जळगाव निवडायचा आहे, नंतर दोन नंबर द्या, नंतर बीड आहे तीन नंबर द्या, जालना आहे चार नंबर द्या किंवा नाशिक पाच नंबर. आता यानंतर बघा अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी शैक्षणिक, तांत्रिक अर्हता व अनुभव या संदर्भात सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारावर गुणवत्तेची यादी ही जाहीर केली जाईल. आणि प्रत्येक प्रभागात अर्ज सादर केलेल्या उमेदवारांची जिल्हानिहाय गुणवत्तेची यादी जाहीर केली जाईल. म्हणजे समजा छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरची स्पेशल यादी जाहीर केली जाईल. आणि ही जी सिलेक्शन प्रोसेस आहे यामध्ये बघा मित्रांनो, तुमच्या शैक्षणिक तांत्रिक अर्हता म्हणजेच तुमची B S C agri, M S C ॲग्रीचे marks आणि तुमचा अनुभव काउंट केला जाईल आणि याद्वारे तुमची गुणवत्तेची यादी तयार केली जाईल. या ठिकाणी मुलाखत असणार नाही. समूह सहाय्यक पदासाठी जिल्हा स्तरावर असलेल्या पदांपैकी तीस टक्के पदे हे महिलांसाठी उपलब्ध राहतील. मात्र ज्या जिल्ह्यांकरिता महिला उमेदवार नसतील तिथे पात उर्वरित पदे ही पात्र उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार भरली जातात. म्हणजे तीस टक्के पदे हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांसाठी राखीव आहेत. आता यादी टाय ब्रेक झाली टाय ब्रेक झाली तर या ठिकाणी बघा जास्तीच्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल. तरी जर तरी जर त्यांचे वय समान असेल तर उमेदवाराला इंग्रज इंग्रजीच्या नावाच्या अक्षरक्रमानुसार प्राधान्य दिले जाईल. आता अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला H T P S semicolon double slash T N M jobs dot T N M H R dot com याद्वारे करायचे आहेत. याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन लिंकवर जाऊन अर्ज करू शकता. आता अर्ज करताना डिजिलॉकरवर तुमच्या दस्तऐवजाची पडताळणी तुम्ही करून घ्यायची आहे. डिजिलॉकरचे अर्जाची पडताळणी जर नाही केली तर तुम्ही या ठिकाणी ही कागदपत्रे स्वीकारली जाणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला स्वतः डिजिलॉकरमध्ये पडताळणी केलेली कागदपत्रे उपलब्ध नसतील तर तुम्ही विद्यापीठ किंवा परीक्षा विभागाला जाऊन स्वतः तुम्ही स्वखर्चाने ती पडताळणी करून घ्यायची आहेत. डिजिलॉकर यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला डिजिलॉकरमध्ये ती कागदपत्रे अद्ययावत करून घ्यायची आहेत. आता यानंतर बघा, तुम्हाला ग्रॅज्युएशनला सी जी पी ए असतो, मग त्या सी जी पी ए ऐवजी तर तुम्हाला सी जी पी एचं रूपांतर हे टक्केवारीमध्ये करायचं आहे. ओके, आता यानंतर तुम्हाला अर्ज कसा सादर करायचा हे आपण डिटेलमध्ये या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी प्रतिज्ञामध्ये चेक बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्जासाठी पुढे जा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, न्यू कॅन्डिडेट क्लिक here यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण तुम्हाला अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि नंतर तुम्हाला या ठिकाणी परत लॉग इन करायचं आहे. बघा, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचं इंटरफेस त्या ठिकाणी येईल. ओके, तुम्हाला या ठिकाणी न्यू कॅन्डिडेट क्लिक here यावर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, तुम्हाला रजिस्ट्रेशन करत असताना candidates name as per Aadhaar, first name, middle name, last name, तुमचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव आधारवर आहे तसंच. नंतर फादर किंवा husband name, mobile number, email I D, password तुम्हाला तुमचा क्रिएट करायचा आहे. ओके, एक अप्पर केस, बाकी दोन तीन लोअर केस, बाकी अक्षर, ओके, आणि एक special character. Okay, for example Ashish at the rate one two three. Okay, अशा प्रकारे तुम्ही हे पासवर्ड देखील क्रिएट करायचा आहे आणि कॅप्चा टाकायचा आहे आणि प्रोसीड या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला परत ईमेल I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला जो कन्फर्मेशन झाला आहे, तुमच्या मेलला आला आहे तो मेल I D आणि तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे आणि इथं कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला लॉग इन या ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे.
आणि यानंतर तुम्हाला इथे न्यू ॲप ऑनलाईन ॲप्लिकेशन या प्रकारचं ऑप्शन दिसेल. तुम्हाला या ठिकाणी न्यू ऑनलाईन ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला खाली या वेगवेगळ्या पोस्ट आहेत. या ठिकाणी तुम्ही इथं सिलेक्ट पोस्टवर क्लिक करून तुम्ही तुमची जाहिरात क्रमांक दोन या ठिकाणी निवडायचं आहे. आणि या ठिकाणी खाली तुम्हाला सगळ्यात खाली क्लस्टर असिस्टंट अप्लाय नाव उजव्या बाजूला यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी बघा, welcome तुमचं नाव येतं. या ठिकाणी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ओके, या सूचना तुम्ही अगोदर वाचून घ्यायच्या आहेत. ओके, अर्हता व अनुभव धारण करणारे विहित उमेदवारच या ठिकाणी अर्ज करू शकतात. फक्त प्राप्त झालेले ऑनलाईन अर्ज विचारात घेतले जातील. निर्धारित पात्रता ही किमान पात्रता आहे आणि ती धारण करीत असल्यामुळे उमेदवार आपोआप पुढील निवड प्रक्रियेसाठी पात्र ठरणार नाहीत. फक्त तुम्ही तुमची क्वालिफिकेशन आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, परंतु तुमची जर मेरिटमध्ये बसत नसाल तर तुम्ही त्या ठिकाणी तुमची निवड होऊ शकत नाही असं त्याचा अर्थ होतो. ही पूर्णपणे बाह्य यंत्रणेद्वारे निवड होत आहे आणि प्युअर कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. अर्ज हे अपूर्ण असला तर तुमचा गृहीत धरला जाणार नाही. अर्ज दाखल करण्यापूर्वी जी डॉक्युमेंट आहेत ती कोणकोणती असणं तुमच्याकडे आवश्यक आहे ते आपण आता बघूयात. यामध्ये बघा, पासपोर्ट साईज फोटो पाहिजे तुम्हाला तीनशे के बी साईजचा, जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमधला. स्वाक्षरी पाहिजे तीनशे के बी साईजपर्यंतची जे पी जी किंवा जे पी ई जी फॉर्मॅटमधली. ओळखपत्राचा पुरावा, I D proof, P D F. आता बाकीचे जे डॉक्युमेंट आहेत सगळे पी डी एफमध्ये आहेत, फक्त फोटो आणि साईन ही जे पी जी किंवा जे पी जीमध्ये आहे. ओळखपत्राचा पुरावा, I D proof दोन एम बीपर्यंत, गोषवारा दोन एम बीपर्यंत, रिझ्यूम, नंतर पदवी अंतिम गुणपत्रिका समोरील मा बाजू दोन एम बी, नंतर त्याची एक पी डी एफ, नंतर मागच्या बाजूची एक पी डी एफ ती दोन एम बी, नंतर अंतिम गुणपत्रिका समोरची म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचं, ओके, पदव्युत्तरचं असाल तर दोन एम बी, नंतर त्याच्या मागची दोन एम बी. ओके, सर्व संबंधित पदवी पदव्युत्तर प्रमाणपत्र एकत्र, म्हणजे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचे जे काही प्रमाणपत्र आहेत, गुणपत्रिका नाही, प्र प्रमाणपत्र, ओके, त्यांचं एक पी डी एफ पाच एम बीची. नंतर M S C I T लागू असेल तर काही क्लस्टर असिस्टंटला M S C I T लागू नाही, टॅली पण लागू नाही. ओके, सर्व अनुभव प्रमाणपत्राचं एकच पी डी एफ दहा एम बीपर्यंत तुम्हाला बनवायची आहे. यानंतर बघा, नोंद नोंदणीकृत मोबाईल नंबरवर अर्जदाराला स्वयंचलित एस एम एस पाठवले जाईल, ज्यामध्ये अर्ज संदर्भ क्रमांक असेल. ओके, आणि भरलेले अर्ज विवरण डाउनलोड करण्याचा देखील ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. आता या ठिकाणी कंटिन्यू या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे.
आता बघा या ठिकाणी पुढे पोस्ट अप्लाइड फॉर या ठिकाणी तुम्हाला क्लस्टर असिस्टंट येईल ऑलरेडी. आता सिलेक्ट प्रेफर्ड झोन, पसंतीचे प्रभाग निवडा, या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि लातूर या ठिकाणी कोणताही एक निवडायचा आहे. ओके, आता तुम्ही जर झोन निवडला तर आपोआप खाली तुम्हाला जे काही त्या झोनमध्ये जिल्हे आहेत, आता संभाजीनगरमध्ये एक दोन तीन चार पाच जिल्हे आहेत, तुम्ही त्या ठिकाणी एक तुम्हाला डिस्ट्रिक्ट निवडणं कंपल्सरी आहे आणि बाकीचे जे जिल्हे आहेत ते तुम्ही निवडू शकता किंवा नाही निवडले तरी चालतील, मॅन्डेटरी नाही आहे. ओके, आता नंतर पुढे आपण पूर्वी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात काम केले आहे का, असेल तर तुम्हाला येस करावं लागेल, नसेल तर नो. बघा नंतर सध्या तुमच्यावर कोणती विभागीय चौकशी किंवा शिस्तभंग प्रक्रिया चालू आहे का, असेल तर येस, नो. ओके, शक्यतो हे नोच असावं, कारण जर असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकत नाही. कधी निमशासकीय किंवा शासकीय कार्यालयातून किंवा N D K S P व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकल्प तुम्हाला काढून टाकत आले आहे का, तुमच्यावर काही कारवाई झाली आहे का, तर तुमचे हे संपूर्ण नोच असलं पाहिजे, कारण असं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी पात्र असू शकत नाही. किंवा तुमच्यावर पोलीस चौकशी काही वगैरे चालू आहे का, हे नो असलं पाहिजे. आता बघा तुम्ही जर नानाजी देशमुख कृषी प्रकल्पात काम केलं असेल, तुम्ही या ठिकाणी जर येस असं क्लिक केलं तर बघा तुम्हाला या ठिकाणी रुजू होण्याची तारीख, अंतिम कामाचा दिवस, पदाचे नाव, क्लस्टर असिस्टंट येईल, तुम्ही जिथे काम केलं तेच लोकेशन. ओके, हे लोकेशन इथं निवडायचं आहे, अहिल्यानगर, अकोला, ओके, जेवढे काय डिस्ट्रिक्ट हे आहेत ते तुम्हाला निवडायचं आहे. नंतर तुम्हाला तुमचा एम्प्लॉई कोड इथे टाकायचा आहे, काम सोडण्याचे कारण आणि नोटीस कालावधी पूर्ण केला काय तर येस तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ओके, नंतर इथं कॅल्क्युलेट टोटल एक्सपिरियन्सवर तुम्ही क्लिक करायचं आहे, तो तुमचा टोटल एक्सपिरियन्स ऑलरेडी कॅल्क्युलेट होऊन जाईल. नंतर तुमच्याकडं यू यू ए नंबर आहे का तुमचा पी एफचा, तुमच्यावर कोणती विभागीय चौकशी हे ओके हे नंतरचं आहे. ओके, यू ए नंबर असेल तर इथं येस तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्याची माहिती तुम्हाला नंतर त्या ठिकाणी भरावी लागायची आहे. इथं तुमचा यू ए नंबर टाकायचा आहे. नंतर तुमची वैयक्तिक माहितीमध्ये तुमचं नाव आहे या ठिकाणी. नंतर सरकार मान्यता प्राप्त I D proof या ठिकाणी तुम्ही कोणतंही निवडू शकता, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटर I D. Okay, मग नंतर तुमचा ओळखपत्राचा क्रमांक, आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. नंतर आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर तुमची जन्मतारीख टाकायची आहे आधार कार्डनुसार, जन्मस्थान टाकायचं आहे, जिल्हा आणि राज्य, लिंग निवडायचं आहे, ते ऑलरेडी येतं येतं. ओके, राष्ट्रीयत्व इंडियन येतं. वर्तमान पत्ता म्हणजे सध्या तुमचा पर प्रेझेंट ॲड्रेस काय आहे, गाव कोणतं आहे, राज्य कोणतं आहे, जिल्हा, तालुका, पिनकोड टाकायचा आहे. आणि स्थायी पत्ता आणि ते एकच असेल तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे, म्हणजे स्थायी पत्ता आणि तुमचं ते दोन्ही एकच येऊन जाईल, तुम्हाला परत टाकायची गरज नाही. नंतर मराठी स्टेटसमध्ये तुम्ही सिंगल आहेत का मॅरिड आहे का, सेपरेट, डिव्होर्स, विडोड टाकायचं आहे. वडिलांचं नाव टाकायचं आहे, ते ऑलरेडी इथं येऊन जातं. संपर्क क्रमांक एक येतो, दुसरा संपर्क क्रमांक तुम्हाला इथे टाकायचा आहे. ईमेल I D तुमचा या ठिकाणी ऑलरेडी येऊन जातो. तुम्हाला मराठी, इंग्लिश कंपल्सरी लँग्वेज येणं गरजेचं आहे.
मराठी कंपल्सरीच आहे, पण इंग्लिशसुद्धा या ठिकाणी येणं गरजेचं आहे आणि इथं तुम्हाला हिंदी टाकावं लागेल. ओके, आणि इथं तुम्हाला तिन्ही भाषा वाचू शकतो, लिहू शकतो, बोलू शकतो, हे येणं गरजेचं आहे. ओके, आता या ठिकाणी शैक्षणिक माहितीमध्ये बघा ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन याच्यावरच तुम्हाला मेरिट ठरणार आहे. मग ग्रॅज्युएशनच्या पदवीचं नाव तुमचं कोणतं आहे? या ठिकाणी graduation in agriculture, graduation in horticulture, graduation agronomy, plant pathology, okay, any other तुम्हाला ग्रॅज्युएशन ॲग्रिकल्चर असं सिलेक्ट करायचं आहे. नंतर आता पोस्ट ग्रॅज्युएशन तुमचं कशामध्ये आहे, कोणती ब्रँचमध्ये आहे, ओके, इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे ॲग्रिकल्चरमध्येच. आता नंतर पुढं शाखा कोणती आहे, टक्केवारी किती पडली आहे, तुमचं उत्तीर्ण महिना, वर्ष आणि शाळा कॉलेजचे विद्यापीठाचे नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. नंतर M S C I T किंवा टॅली असतील तुम्ही तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करण्यास काही हरकत नाही किंवा या ठिकाणी M S C I T Tally या ठिकाणी कंपल्सरी नाही आहे. नंतर व्यावसायिक अनुभव म्हणजे तुम्ही नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाव्यतिरिक्त कुठे कृषी क्षेत्रासंबंधित प्रोफेशनल एक्सपिरियन्स आहे का तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. अनुभवाचा प्रकार, रुजू होण्याची तारीख, अंतिम कामाचा दिवस, कंपनी कोणती होती, कामाचे स्वरूप काय होतं, लोकेशन काय होतं, पदाचं नाव काय होतं, कामाचे तपशील, नोकरी सोडण्याचे कारण, अनुभव कालावधी आणि संबंधित अनुभव एक्सपिरियन्स, ओके आहे का नाही, तुम्हाला येस यावर क्लिक करायचं आहे. येस असेल तर तुमचा तो एक्सपिरियन्स काउंट केला जाईल. ओके, नंतर तुमचा पगाराचा तपशील तुम्हाला टाकायचा आहे. ओके, लास्ट तुमचा सी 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 टी सी किती होता तो इथं टाकायचा आहे लास्टचा आणि इथं करंटचा सी टी सी. ओके, यानंतर बघा तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, नंतर स्वाक्षरी अपलोड करायची आहे, नंतर तुम्हाला या ठिकाणी detailed resume duly signed with photo and signature, okay, तुमचा रिझ्यूम या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे म्हणजे बायोडेटा. नंतर पदवी अंतिम मार्कशीट, समोरची बाजू, मागची बाजू, पदव्युत्तर समोरची बाजू, मागची बाजू, प्रमाणपत्र म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशनचं जे सर्टिफिकेट असतं, पोस्ट ग्रॅज्युएट सर्टिफिकेट असतं म्हणजे डिग्री तुमची इथं अपलोड करायची आहे. M S C I T certificate, Tally certificate, अनुभवाचं एकत्रच, ओके, आणि सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने तुमचा फॉर्म या ठिकाणी पूर्णपणे भरला जातो. मित्रांनो, यामध्ये काही शंका किंवा असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. अशाच पुढील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.